नमस्कार शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाचे टॉप वाण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कोणत्या जमिनीसाठी कोणता वाण निवडला पाहिजे, कोणत्या वाणाचा किती कालावधी आहे, कीड आणि रोगाला सहनशील आहे का, त्याचबरोबर कोरडवाहू बागायतीसाठी कोणते वाण आहेत, याविषयी सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, कपाशी लागवड करत असताना आपण कमीत कमी एकरी 5000, जास्तीत जास्त 10,000 झाडं आपण बसवू शकता. शेतकरी मित्रांनो, हलकी जमीन असेल तर आपण 3 बाय 1.5 फूट अंतर ठेवायचं आहे. 3 बाय 1.5 फूट अंतर ठेवलं तर 4.5 फूट आपल्याला क्षेत्रफळ एका झाडासाठी मिळतं. शेतकरी मित्रांनो, एकरी जवळजवळ 9680 रोपांची संख्या आपल्याला मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, जर आपण 3 बाय 2 फूट अंतर जर ठेवलं तर एका झाडाला 6 फूट क्षेत्रफळ मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्याला 7260 एकरी रोपांची संख्या मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, मध्यम ते भारी जमिनीसाठी आपण 4.5 बाय 1.5 अंतर ठेवू शकता. शेतकरी मित्रांनो, या अंतराने आपल्याला एकरी 7260 झाडं बसतील. त्याचबरोबर भारी जमिनीसाठी 4 बाय 2 अंतर ठेवू शकता. या पद्धतीनं 8 फूट आपल्याला क्षेत्रफळ एका रोपासाठी मिळणार आहे. त्याचबरोबर 5445 झाडं या अंतरावरती आपल्याला बसू शकतात. किंवा भारी जमिनीसाठी आपण 6 बाय 1 अंतर ठेवू शकता. या पद्धतीनं 7260 रोपं आपल्याला प्रति एकर क्षेत्रामध्ये बसू शकतात. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाचा टॉप वाण पाहणार आहोत, तो आहे US ॲग्रीसीड्स कंपनीचा US 7067. शेतकरी मित्रांनो, टपोऱ्या बोंडांचा हा वाण आहे, लवकर येणारा वाण आहे. याची पक्वता पाहिली तर 155 ते 160 दिवसात हा वाण येतो. शेतकरी मित्रांनो, 5 पाकळी वाण आहे, वजनदार आपल्याला याचं बोंड मिळतं. वेचणीला सोपा असा वाण आहे. कीड आणि रोगासाठी सहनशील आहे. झाडाची उंची 155 ते 160 सेंटीमीटर उंच वाढतो, म्हणजेच 5 ते 5.5 फुटांपर्यंत याची उंची वाढते. बोंडाचं वजन 5.5 ते 6 ग्रॅम सरासरी आपल्याला मिळतं प्रत्येक बोंडाचं वजन. बोंडाचा आकार हा गोल असतो. मध्यम ते भारी जमिनीमध्ये लागवड करू शकता. कोरडवाहू त्याचबरोबर बागायती क्षेत्रामध्ये सुद्धा याची लागवड करू शकता. 3 बाय 2 फूट अंतर आपण या ठिकाणी ठेवू शकता. शेतकरी मित्रांनो, पुढचा आपण तुलसी सीड्स कंपनीचा वाण पाहणार आहोत, तो आहे कबड्डी. शेतकरी मित्रांनो, मोठा टपोरा बोंडाचा हा वाण आहे. याला जवळजवळ बोंड लागतात. 160 ते 180 दिवसांचा कालावधी या वाणासाठी लागतो. बागायती त्याचबरोबर जिरायती कोरडवाहू लागवड करू शकता. रसशोषक किडींसाठी सहनशील आहे. रोगप्रतिकारक क्षमता चांगली आहे. मे ते जूनमध्ये लागवड करू शकता. 4 बाय 1.5 किंवा 4 बाय 2 फूट अंतर आपण ठेवून लागवड करू शकता. 2 ते 3 सेंटीमीटर बी टोकून लागवड करायची आहे. इतर वाणांपेक्षा अधिक उत्पन्न देण्याची क्षमता याच्यामध्ये आहे. एका झाडाला जवळजवळ 70 ते 90 बोंड प्रत्येक झाडाला लागतात. एका बोंडाचं वजन 5 ते 6 ग्रॅम सरासरी आपल्याला मिळतं. 80 ते 90% जास्त बोंड ही 5 पाकळी असतात. शेतकरी मित्रांनो, एकरी उत्पन्न जर पाहिलं तर 15 ते 20 क्विंटल प्रति एकर क्षेत्रामधून आपण उत्पन्न काढू शकता. वजनदार कापूस या व्हरायटीचा आपल्याला मिळत असतो. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाचा पुढचा वाण आहे तो आहे आदिती सीड्स कंपनीचा मोक्ष. शेतकरी मित्रांनो, हा जो वाण आहे तो 5 पाकळी वाण आहे. टपोरी बोंड यापासून मिळत असतात. जवळजवळ बोंड लागतात. पानावर लव आहे. एकरी उत्पन्न चांगले मिळतं. मध्यम ते भारी जमिनीसाठी लागवड करू शकता. कोरडवाहू बागायती क्षेत्रामध्ये लागवड करू शकता. रस शोषक किडींसाठी सहनशील असा वाण आहे. 6 ते 6.5 ग्रॅम बोंडाचं वजन मिळतं. याची लागवड करण्यासाठी अंतर हे जर ठेवायचं असेल तर 4 बाय 2 किंवा 4 बाय 1.5 फूट अंतर ठेवू शकता. वेचणीसाठी सोपा असा वाण आहे. याची बोंड व्यवस्थित फुटतात. त्याचबरोबर 155 ते 160 दिवसांचा कालावधी लागतो. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाचा पुढचा टॉपचा वाण आहे प्रभात सीड्स कंपनीचा सुपरकॉट. शेतकरी मित्रांनो, हा मोठ्या बोंडांचा व आकार असणारा वाण आहे. मध्यम कालावधीचा वाण आहे. वेचणीसाठी सोपा असा वाण आहे. जास्त उत्पादन क्षमता देण्याची क्षमता आहे. हलकी मध्यम ते भारी जमिनीमध्ये याची लागवड करू शकता. सर्व प्रकारची जमीन यासाठी योग्य आहे. कोरडवाहू त्याचबरोबर बागायती क्षेत्रामध्ये याची लागवड करू शकता. कालावधी पाहिला तर 160 ते 170 दिवसांचा कालावधी या वाणासाठी लागतो. रस शोषक किडीस त्याचबरोबर लाल्या रोगासाठी प्रतिकारक असा वाण आहे. 5.5 ते 6 ग्रॅम प्रति बोंड सरासरी वजन मिळतं. 4 बाय 1.5 फूट अंतरावर लागवड याची करायची आहे. उंच वाढणारा ओपन पद्धतीनं वाढ होते. व्यवस्थित बोंड फुटतात. शेतकरी मित्रांनो, पुढचा जो कपाशी पिकाचा टॉपचा वाण आहे तो आहे राशी सीड्स कंपनीचा राशी 659. शेतकरी मित्रांनो, हा वाण आपण मध्यम ते भारी जमिनीमध्ये लागवड करू शकता. त्याचबरोबर कोरडवाहू बागायती क्षेत्रामध्ये लागवड करू शकता. 145 ते 160 दिवसाचा कालावधी या वाणासाठी लागतो. वेचणीसाठी सोपा असा वाण आहे. 5.5 ते 6 ग्रॅम प्रति बोंड सरासरी वजन याला लागतं. लवकर येणारी जात आहे. मोठ्या आकाराची बोंड यापासून मिळतात. 4 बाय 1.5 फूट अंतर आपण लागवडीसाठी ठेवू शकता. याची बोंड व्यवस्थितरित्या फुटतात.
शेतकरी मित्रांनो, पुढचा जो कापूस पिकाचा वाण आहे तो आहे कावेरी सीड्स कंपनीचा जादू. शेतकरी मित्रांनो, हलकी ते मध्यम जमीन लागते. कोरडवाहू बागायती क्षेत्रासाठी लागवड करू शकता. 155 ते 170 दिवसांचा कालावधी या वाणासाठी लागतो. 6 ते 6.5 ग्रॅम प्रति बोंड सरासरी वजन आपल्याला मिळतं. दाट लागवडीसाठी चांगला वाण आहे. लागवडीसाठी अंतर हे 4 बाय 1.5 फूट ठेवू शकता. प्रत्येक फळफांदीला जवळजवळ 12 ते 14 बोंड लागतात. वेचणीसाठी सोपा आहे. किडीसाठी सुद्धा सहनशील असा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाचा पुढचा जो वाण आहे तो आहे कावेरी सीड्स कंपनीचा मनीमेकर. शेतकरी मित्रांनो, या वाणासाठी मध्यम ते भारी जमीन लागते. कोरडवाहू त्याचबरोबर बागायती क्षेत्रामध्ये याची लागवड करू शकता. याचा कालावधी 155 ते 160 दिवस. 4 बाय 2 किंवा 5 बाय 1 किंवा 4 बाय 1.5 फुटावर लागवड याची करू शकता. शेतकरी मित्रांनो, याचं वजन जर पाहिलं तर 6 ते 6.5 ग्रॅम प्रति बोंड वजन मिळतं सरासरी. शेतकरी मित्रांनो, रस शोषक किडीसाठी सहनशील असा वाण आहे. मोठ्या टपोऱ्या बोंडांचा वाण आहे. जास्त उत्पन्न देण्याची क्षमता या वाणामध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाचा पुढचा जो वाण आहे तो आहे नुजुडू सीड्स कंपनीचा नवनीत. शेतकरी मित्रांनो, बागायती तसंच कोरडवाहू क्षेत्रासाठी याची लागवड करू शकता. टपोऱ्या बोंडांचा वाण आहे. वजनदार कापूस यापासून मिळतो. एकरी उत्पादन क्षमता चांगली आहे. कालावधी 155 ते 160 दिवसांचा आहे. 2 ते 3 सेंटीमीटर टोकून बियांची लागवड करायची आहे. शेतकरी मित्रांनो, बोंडअळी आणि रस शोषक किडींसाठी हा वाण सहनशील आहे. बोंडाचं सरासरी वजन जर पाहिलं तर 6 ग्रॅम सरासरी बोंडाचं वजन आपल्याला मिळतं. 4 बाय 2 किंवा 5 बाय 2 फुटावर अंतरावरती लागवड करू शकता. उच्च उत्पन्न देण्याची क्षमता या वाणामध्ये आहे. भरपूर बोंड मिळतात. त्याचबरोबर वेचणीसाठी सोपा असा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, पुढचा जो कपाशी पिकाचा वाण आहे तो आहे अंकुर सीड्स कंपनीचा हरीश. शेतकरी मित्रांनो, हा वाण जो आहे तो मोठ्या टपोऱ्या बोंडांचा वाण आहे. जवळजवळ बोंड लागतात. वजन जर पाहिलं तर 6 ते 6.5 ग्रॅम प्रति बोंडाचं वजन आपल्याला यापासून मिळतं. लवकर पक्वता असणारा वाण आहे. वेचण्यासाठी सोपा असा वाण आहे. रस शोषक किडींसाठी सहनशील आहे. 4 बाय 2 किंवा 5 बाय 2 फुटावरती लागवड आपण याची करू शकता. बागायती त्याचबरोबर कोरडवाहू क्षेत्रामध्ये याची लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, पुढचा जो वाण आहे तो आहे तुलसी सीड्स कंपनीचा पंगा. मोठ्या टपोऱ्या बोंडांचा वाण आहे. उंच वाढतो, ओपन पद्धतीने वाढतो. कोरडवाहू त्याचबरोबर बागायती क्षेत्रामध्ये लागवड करू शकता. रस शोषक किडीसाठी सहनशील वाण आहे. 6 ग्रॅम प्रति बोंड सरासरी वजन मिळतं. 4 बाय 2 किंवा 5 बाय 2 फूट अंतरावर लागवड करू शकता.
जास्त उत्पन्न देण्याची क्षमता या वाणामध्ये आहे. दाट लागवडीसाठी योग्य आहे. 2 ते 3 सेंटीमीटर टोकून लागवड याची करू शकता. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाचा पुढचा जो वाण आहे तो आहे नाथ सीड्स कंपनीचा संकेत. शेतकरी मित्रांनो, हा वाण कोरडवाहू त्याचबरोबर बागायती क्षेत्रामध्ये लागवड करू शकता. या वाणाची बोंड टपोरी असतात. वेचणीला सोपा असा वाण आहे. या वाणाची सुद्धा शेतकऱ्यांमध्ये मागणी वाढत आहे. भरघोस उत्पन्न देण्याची क्षमता या वाणामध्ये आहे. रसशोषक किडींसाठी अतिशय सहनशील असा वाण आहे. भरपूर बोंडांची संख्या मिळते. कालावधी जर पाहिला तर 170 ते 180 दिवसांचा कालावधी आहे. मध्यम ते उशिरा असा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, राशी सीड्स कंपनीचा प्राईम, स्विफ्ट 779 हे सुद्धा वाण चांगले आहेत. त्याचबरोबर श्रीकर सीड्स कंपनीचा जय हो हा सुद्धा खूप चांगला वाण आहे. त्याचबरोबर महिको कंपनीचा धनदेव, धनदेव प्लस, जंगी, बाउन्सर हे सुद्धा वाण चांगले आहेत. US seeds कंपनीचा 4708, 4753, 4823, 704 हे सुद्धा वाण चांगले आहेत. त्याचबरोबर नुजीवडी सीड्स कंपनीचा आशा हा सुद्धा एक चांगला वाण आहे. अजित सीड्स कंपनीचा 1199, 199, 155 हे सुद्धा वाण चांगले आहेत. त्याचबरोबर साई भव्य सीड्स कंपनीचा टार्गेट, सुपर टार्गेट हे सुद्धा चांगले वाण आहेत. त्याचबरोबर महागुन, पंच हे सुद्धा चांगले वाण आहेत. शेतकरी मित्रांनो, आपण कोणत्याही कंपनीची ॲड करत नाही, त्यामुळं आपण आपल्याला जो योग्य वाटेल तोच वाण या ठिकाणी निवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, कोणतीही शेतीविषयक समस्या असेल तर आपण किसान कॉल सेंटर, कृषी मंत्रालय, भारत सरकार, 1800 180 1551 टोल फ्री नंबर यावर संपर्क करू शकता, सकाळी 6 ते रात्री 10पर्यंत. शेतकरी मित्रांनो, वर्षातील 365 दिवस म्हणजेच दररोज हे कॉल सेंटर चालू असतं, त्यामुळं आपण याचा नक्की लाभ घ्या. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील.
धन्यवाद.